नमस्कार, मी तुमची मैत्रीण भाग्यश्री. मैत्रिणींनो, खूप रेसिपी करून पाहिल्या पण काहीतरी चुकतंय. तर मग आता तुमची पण पालक पनीरची भाजी यापुढं हॉटेलसारखीच होणार. ही बघा एकदम अशी. चला तर मग आपल्याला आज पूर्णपणे हॉटेलच्या पद्धतीचा पालक पनीर घरीच बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी ह्या पातेल्यामध्ये पालक घेतला आहे. पालकचं प्रमाण कधी पण जास्त असलं पाहिजे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो आपल्याला जास्त वापरायची गरज लागत नाही. तर हा पालक घेतला आहे, ह्याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा घातला आहे आणि मीठ भाजीत टाकण्याऐवजी मी उकडतानाच टाकलं आहे की ते प्रॉपर त्याच्यामध्ये म्हणजे टेस्ट लागेल म्हणून. आणि मीठ आणि सोडा असं टाकलं आहे ना, आपण आता हे उकडायला ठेवतोय.
पालक पनीरसाठी आपण टोमॅटो आणि कांदा हे उकडून घेतले.
आपल्याला आज पूर्णपणे हॉटेलच्या पद्धतीचा पालक पनीर घरीच बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी ह्या पातेल्यामध्ये पालक घेतला आहे. पालकचं प्रमाण कधी पण जास्त असलं पाहिजे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो आपल्याला जास्त वापरायची गरज लागत नाही. तर हा पालक घेतला आहे, ह्याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा घातला आहे आणि मीठ भाजीत टाकण्याऐवजी मी उकडतानाच टाकलं आहे की ते प्रॉपर त्याच्यामध्ये म्हणजे टेस्ट लागेल म्हणून. आणि मीठ आणि सोडा असं टाकलं आहे ना, आपण आता हे उकडायला ठेवतोय.
हे सर्व पालक पनीर बनवण्याचं साहित्य तयार आहे. पनीर आपण तळून घेतलं आहे, पालक मस्त शिजवून घेतला आहे, त्याची प्युरी करून घेणार आहोत आपण आता मिक्सरला. त्याच्यानंतर कच्चा मसाला, ज्याला खडा मसाला म्हणतात, लसूण आणि टोमॅटो आणि कांदा घेतला आहे आपण शिजवून.
हॉटेल सारखी पालक पनीर आपल्याला आज बनवायची आहे. त्याच्यासाठी मी कढई तापायला ठेवली होती गॅसवर. ती व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी बटर टाकले आणि ते बटर आता वितळेपर्यंत मी त्याला परतून घेणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता आता आपलं हे बटर वितळत आहे. आपण बटरमध्येच बनवणार आहोत आजची भाजी. आता ते पूर्ण वितळल्यानंतर मी हा खडा मसाला घातला आहे. खडा मसाल्याची एक छोटी पुडी पण भेटते, छोटं पॅकेट भेटतं 10 रुपयाचं. तर ते मी पूर्ण टाकले. तुमच्याकडे जर कमी तिखट खात असतील तर तुम्ही अर्ध वापरू शकता त्याचं प्रमाण, म्हणजे ते एकच पॅकेट 2 वेळेस वापरू शकता. आता हा खडा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर झाला पाहिजे, तो खूप पण नाही जळाला पाहिजे. आता ही कांद्याची पेस्ट, आपण जी कांदा उकडून घेतला होता आणि मिक्सरला बारीक वाटून घेतला होता, तर तो कांद्याची पेस्ट, त्या कांद्याची पेस्ट आपण त्या कढईमध्ये टाकली आहे आणि तो कच्चा मसाला आणि कांदा ह्याला जास्त वेळ परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण ही टोमॅटोची पेस्ट टाकली आहे. कांदा आणि टोमॅटो आपण सोबत उकडून घेतलं होतं, पण आपण मिक्सरला बारीक करताना ते वेगळं वेगळं बारीक केले, कारण कांद्याला परतायला जास्त वेळ लागतो, टोमॅटोला परतायला कमी वेळ लागतो. म्हणून आधी कांदा थोडा व्यवस्थित परतायचा आणि तो परतल्यानंतरच आपण त्याच्यात कधी पण टोमॅटोची पेस्ट टाकायची. म्हणजे भाजीचं पण खूप टोमॅटोसारखी भाजी अशी आंबट भाजी लागत नाही. आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे. याला तेल सुटतं किंवा जे आपण बटर टाकलं होतं ना ते परत आपल्याला दिसायला लागतं. आणि तुम्ही आता बघू शकता आपण जी सर्व व्यवस्थित मसाले आणि कांदा पेस्ट आणि टोमॅटो पेस्ट टाकली आहे, त्याचा कलर आता बदलायला सुरू झाला आहे हळूहळू. भाजीचा परतण्यावर बरंच भाजीचं यश असतं. तर मग आता ह्याच्यामध्ये आपण ही पालकची प्युरी टाकतोय. ही पालकची प्युरी आपण करून घेतली होती आणि पालक उकडताना तुम्हाला माहिती आहे की आपण त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकला होता. त्याचं कारण हेच होतं की हा कलर आहे तसा राहतो. ह्याच्यामध्ये मी बिलकुल प्रिझर्वेटिव्ह कलर वापरलेला नाही आहे, फूड कलर वापरलेला नाही आहे. आणि हे तळून घेतलेलं पनीर आता मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि शक्यतो प्रत्येक गोष्टीत जेवढं नॅचरल खाता येईल ना तेवढं चांगलं, कारण आपण आरोग्यासाठी एवढं पळतोय पळतोय तर हे आपण करू शकतो. आता बघा, हा लसूण घेतलाय मी वेगळ्या कढईमध्ये, आपल्याला फोडणी द्यायची आहे. आपल्या भाजीचा कलर चेंज होऊ नये म्हणून आपण हे वेगळ्या कढईमध्ये ही फोडणी करतोय. आणि बटर टाकून लसूण टाकलाय आणि तो आपण परततोय. आता हा लसूण थोडासा लालसर होऊ द्यायचा, फक्त जळणार नाही याची काळजी घ्यायची. बघा आता हा लालसर व्यवस्थित दिसतोय परतलेला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, कारण भाजी तिखट पण झाली पाहिजे. आणि हाच तडका आपण आता आपल्या मगाशीच्या पालकच्या भाजीला दिलाय. आता हे मिक्स केलं ना तरी आपल्या भाजीचा कलर बदलत नाही. सेम हॉटेलसारखी भाजी होते. तुम्हाला सांगू का, हॉटेलपेक्षा खूप जास्त छान लागते ही भाजी खायला. आणि हॉटेलची ग्रेव्ही ताजी असेल ह्याची म्हणजे शाश्वतता नसते, तर ही ग्रेव्ही आपण बनवलेली एकदम ताजी असते, त्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान लागते. नक्की करून बघा तुम्ही. धन्यवाद.